गावकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. घ्या पागती घ्या. आता एकच चान्स द्यायचा आहे. सोडा गाड्या सोडा.
सोडा आप्पा गाड्या सोडा.
सोडा. मोरगाव 300 जयंती आयोजित केलेला मोरगावकरांचा मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय?
पलीकडे आणि लखन आणि देवान्या लढत झाली. पलीकडे होता पुण्याचं रन मशीन आणि अलीकडे होता विठ्ठल नाना.
भोळा शंकर.
पलीकडे होता बोळा शंकर आणि पिस्तूल.
आणि
अलीकडे.